नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत घराघरात बनणारी पण चवीनं मन जिंकणारी झटपट टोमॅटोची भाजी. अगदी कमी वेळात तयार होणारी साधी सोपी सुपर चविष्ट. चला तर सुरुवात करूया. आपण आता इथे पिकलेले पाच टोमॅटो घेतले आहेत, कोथिंबीर, लसूण, आलं आणि मिरची घेतली आहे, फोडणीसाठी कांदा घेतला आहे. चला आता आपण हिरवा मसाला वाटून घेऊया. त्यासाठी आपण खलबत्त्यामध्ये थोड्याशा लसणीच्या पाकळ्या, मिरची आणि आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर हे छान खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. खलबत्त्यामध्ये जे आपण ताजं लसूण, कोथिंबीर, आलं आणि मिरची घेतली आहे ही जेवणाला छान झणझणीत चव देतं. इथे आता आपला परफेक्ट हिरवा मसाला बारीक करून झालेला आहे. आता आपण हा एकत्र करूया. बघू शकता छान ठेचा झाला आहे. आता टोमॅटोच्या भाजीसाठी इथे आपण दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत आणि पाच बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोच्या भाजीसाठी टोमॅटो घेताना टोमॅटो पिकलेले घ्यायचे, म्हणजे टोमॅटोला छान रसरशीत चव येते. आता इथे आपण फोडणीसाठी कढई ठेवली आहे. आता तेल घालून घेऊया. आता थोडंफार तेल गरम झालं की त्यामध्ये आता आपण मोहरी घालून घ्यायची. आता ही मोहरी तडतडायला लागली की जिरं घालून घ्यायचं. आता आपण जो वाटलेला हिरवा मसाला आहे तो एक चमचा घालून घ्यायचा. हे छान हलवायचं लगेच, नाहीतर मसाला खाली करपतो. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता हा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा छान. कांदा छान परतून झाला की आता एक दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि कांदा छान मऊ होऊन द्यायचा.
कडेने छान तेल सुटलेलं आहे कांद्याला. आता हा कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतलेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. आता एक चमचा घरगुती मसाला घालायचा, थोडीशी हळद, धणा जिरा पावडर. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत परतायचा. मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं गरम. आता हे छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये मी चवीसाठी एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. आता हे छान आपण हलवून घेऊया. झाकण ठेवून एक पाच मिनिटं हा मसाला छान शिजवून द्यायचा. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता हे छान एकदा आपण हलवून घेऊया. याने भाजीला चव खूप छान येते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. आता टोमॅटोच्या प्रत्येक तुकड्याला मसाला छान लागला पाहिजे. छान एकसारखं हलवून घ्यायचं. हे छान मिक्स करून झालं आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ घालायचं. शिजतानाच मीठ घालायचं म्हणजे टोमॅटोच्या भाजीला एकदम छान चव येते. आता झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची. बघा, टोमॅटो छान नरमलेले आहेत. टोमॅटो लगेच शिजतात. आता आपण हे छान हलवून घ्यायचं. टोमॅटो अजिबात भाजीमध्ये कच्चे ठेवायचे नाहीत, एकदम छान मॅश करून घ्यायचं.
इथे आपले छान बारीक करून झालेलं आहे. त्याने भाजीला खूप छान चव येते आंबट गोड. आता आपण काय करायचं, यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची, त्याने भाजीला अधिक चव येते आणि एक छानसा फ्लेवर येतो. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून एक दोन मिनिट हे असंच ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. ही आंबट गोड आणि रसदार टोमॅटोची भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही टोमॅटोची भाजी आपण गरमागरम पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. ही जर साधी सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.